आज मी बनवते सहा महिन्याच्या वरील बाळासाठी पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे ladoo. तर कसं होतं ना मंडळी, ड्रायफ्रूट्स किती हेल्दी आहेत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण लहान मुलांना ते देता येत नाही डायरेक्टली. एकतर चोक होण्याचे चान्सेस असतात किंवा त्यांना ते चावतच नाही. पण लहान मुलांना ड्रायफ्रूट्स दिलेच पाहिजेत. त्यासाठी आज मी मस्त एकदम मौसूद असे ladoo कसे बनवायचे ते पाहणार आहे, जेणेकरून सहा वर सहा महिन्याच्या वरील बाळालासुद्धा देता येईल. जर समजा म्हातारा माणूस असेल तर त्यांनासुद्धा हे ladoo खाता येईल. ह्या लाडवांना ना चावण्याची अजिबात गरज पडणार नाही, तोंडात टाकताच विरघळून जातील इतके मौसूद होतात. तर सगळ्यात आधी मी इथं अर्धी वाटी तीळ घेतले आहेत, पांढरे तीळ गावठी आहेत, तुमच्याकडे जे असतील ते घ्या. आधी ना मी थोडंसं पाकडून आणि निवडून घेते, जेणेकरून काही घाण किंवा कचकच असेल ती सुद्धा निघून जाईल. तर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये तेल तूप काहीच न घालता हे डायरेक्टली आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. मंद ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे, म्हणजे छान असे तीळ आतपर्यंत भाजले जातात आणि खमंग लागतात, त्यामुळे लाडूसुद्धा छान असे खमंग होतात आपले. ड्रायफ्रूटचे ladoo आहेत आणि तुम्ही म्हणाल तीळ का टाकले, तर तीळसुद्धा खूप जास्त हेल्दी असतात हाडांसाठी वगैरे, आणि मुलांना असे खा खाल्ले जात नाही, त्यामुळे आपण लाडूमध्ये ॲड करून देऊ शकतो. तर तीळ छान असे चटचट उडेपर्यंत खमंग भाजून घ्यायचेत. अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही, मंद ते मध्यम गॅसवरच भाजायचे आहेत. हे पहा, छान असे तीळ भाजून झाले, एका कोरड्या प्लेटवरती काढून घेते. त्यानंतर त्यामध्येच अर्धी वाटी इतकी सॉरी पाव वाटी इतकी खसखस घालायची, ती सुद्धा अशीच कोरडी भाजून घ्यायची, त्यात तूप वगैरे काहीच घालायचं नाही. हे पहा, मस्त खसखससुद्धा भाजून घेतली, अगदी एक ते दोन मिनटं लागतात, हिला काही जास्त भाजण्याची गरज नसते. हिलासुद्धा एका प्लेटवरती काढून घेते. ज्या प्लेटवर तीळ काढले होते ना त्यावरच काढून घेतला. त्याच कढईत मूठभर इतके बदाम घालते, त्यालासुद्धा मंद ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं. हे भाजत असताना ना ड्रायफ्रूट्स तूप अजिबात वापरायचं नाही, नाहीतर ड्रायफ्रूट्सचे ladoo आहेत तो लवकर खराब होतात. आता बदामावर हलके डाग येईपर्यंत भाजून घेते आणि याला ताटामध्ये काढून संपूर्ण थंड करून घेऊ. आता पुन्हा याच पद्धतीने मी काजू घेतलेत आणि त्याला पण हलके डाग येईपर्यंत भाजून घेते. आता तुम्हाला यामध्ये आणखी कोणते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तरीही करू शकता. बेसिकली आपल्याला ह्यामधलं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले ladoo जास्त दिवस टिकले जातील. थोडेसे शेंगदाणे घेतलेत मूठभर, त्यांनासुद्धा असंच खमंग भाजून घेते. मी म्हणेल की सुरुवातीला ना तुम्ही मुलांना काजू आणि बदाम हे बेसिकच ड्रायफ्रूट्स द्या, बाकीचे जास्त देऊ नका, कारण लहान बाळ सहा महिन्याचं जर असेल तर हे खूप गरम असतात आणि त्यातून ते पचायलासुद्धा जड असतात. त्यामुळं सुरुवातीला काजू बदाम द्या आणि नंतर जसं जसं पचेल तसं तसं दुसरे तुम्ही त्यांना इन इंट्रोड्यूस करू शकतात. जसं की वॉलनट्स आहेत आणि दुसऱ्या बिया वगैरे. तर सगळ्यात आधी तीळ आणि खसखस मी इथं बारीक करून घेते. खूप पण बारीक नाही करायचं, जेणेकरून त्याचं तेलच निघेल. थोडंसं दरदरीतच ठेवायचं आहे. आणि हे बारीक कराय करताना ना तर ते संपूर्ण थंड झालेलं असावं, अजिबात कोमटसुद्धा नको. तर हे पहा, या पद्धतीने मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता बदाम बारीक करायचेत. तर काजू तसेही जसे मऊ असतात थोडे, पण बदाम बारीक करताना ना थोडा त्रास होतो, व्यवस्थित बारीक होत नाहीत. त्यामुळे मी काय करते, त्याला आधी थोडंसं ठेचून घेते. असं खलबत्ता किंवा बेलणं वगैरे असेल त्यांनी ठेचून घ्या. त्यामुळे ना जास्त मिक्सरलाही काम पडत नाहीत आणि ते लवकर खराबही होत नाहीत. बदामाची पूडसुद्धा छान अशी मौसूद होते, मुलांच्या घशात वगैरे अडकणार नाही, एकदम मौसूद होणार. जर या पद्धतीने तुम्ही बदाम बारीक केले ना तर एकदम मौसूद आपले ladoo तयार होतील आणि अजिबात घशात दाटणार नाहीत. <clears throat> तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात मी हे बदाम बारीक करून घेते या पद्धतीने पहा. आणि आता छान असे झाले. कितीही आपण बारीक केलं तरी थोडासा मोठे कण राहतात, त्यामुळं त्याला मी एका चाळणीने चाळून घेते, जेणेकरून थोडेफार जरी मोठे काही राहिले असतील ना तर ते सुद्धा आपण साईडला काढून घेऊ शकतो. तर याच पद्धतीने मी बदाम आणि शेंगदाणे आणि काजू बारीक करून घेते आणि चाळूनसुद्धा घेते. आता यामध्ये ना आपण अर्धी वाटी इतकं गूळ घालतोय, चिरून घालायचा गूळ. सुरुवातीला अर्धी वाटी घातली आणि नंतर ना अर्धी वाटी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड आवडतं त्यानुसार घाला. खूप गोड नाही करायचे, पण खूप सपक पण नाही ठेवायचे, नाहीतर मुलं मग खाणारच नाहीत. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेलची पूड वगैरे सुद्धा घालू शकता. मिश्रण पहिलं हातानेच मिक्स करून घेतलं, पण ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळं थोडंसं आपण मिश्रण मिक्सरला लावून घेऊयात आणि एकदम भुरकणं फिरवून घेऊ. खूप जास्त मिक्सरला फिरवायचे नाही, नाहीतर त्या काय होईल, गुळाला पाणी सुटेल आणि जे ते नट्स आहेत त्यांनासुद्धा पाणी सुटेल, सॉरी तेल सुटेल. फक्त पल्स मोडवर फिरवायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं. तर याच पद्धतीने मी सगळे मिश्रण मिक्सरला फिरवून घेते थोडं थोडं करून, म्हणजे छान असं बाइंडिंग येतं आणि ladoo छान असे वळले पण जातात. तर आधी पाहायचं ladoo व्यवस्थित वळले जात आहेत की नाही, नाहीतर आणखीन थोडा वेळ फिरवून घेऊ शकतात.
तर हे पहा या पद्धतीने पहा मस्त. आता मी छोट्या छोट्या साईजचे इथं ladoo बनवून घेते, म्हणजे कसं एका टाईमला एक मुलांना संपला जातो, नाही तर खूप मोठा केला तर तो संपतही नाही आणि वायाला जातो. तर याच पद्धतीने मी छान असे छोटे छोटे ladoo वळून घेते. तर पाहिलं किती सोप्या पद्धतीने आज आपण मऊसूद असे जिभेवर ठेवताच विरघळणारे ड्रायफ्रूट्सचे ladoo कसे बनवायचे ते पाहिले. सहा महिन्याच्या बाळाला सुद्धा देऊ शकता आणि त्याच्यावरील बाळांना सुद्धा देऊ शकतात.